नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. सुरभि सोशल कनेक्ट अंतर्गत हॉस्पिटलमध्ये मोफत एन्जिओग्राफी, हृदयरोग आणि लिव्हरची मोफत ओपीडी, सवलतीच्या दरात उपचार आदी विविध उपक्रम सामाजिक सेवा म्हणून राबवले जात आहेत. याचाच आतापर्यंत तीन हजार पेक्षा जास्त रुग्णांनी लाभ घेतलेला आहे. तसेच रुग्णसेवेचा विस्तारासाठी नगरमध्ये प्रथमच न्यूरो सर्जरीत इंटरव्हेन्शनल शस्त्रक्रिया करणारे डॉक्टर भगवान आगे हे पूर्णवेळ सुरभी हॉस्पिटल येथे उपलब्ध झाले आहेत, अशी माहिती सुरभी हॉस्पिटलचे चेअरमन आणि पोटविकार लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. तसेच हृदयरोग, लिव्हर मोफत ओपीडीचा लाभ घेणाऱ्या रुग्णांच्या विविध रक्त आणि पॅथॉलॉजिकल तपासण्या या पन्नास टक्के सवलतीच्या दरात केल्या जातात. सुरभी सोशल कनेक्टनुसार वेगवेगळे कॅम्प जिल्ह्यात राबवले आहेत. श्रीरामपूर, शेवगाव, पाथर्डी या ठिकाणी मोफत कॅम्प झाले आहेत. मोफत कॅम्पमधील रुग्णांची तपासणी हॉस्पिटलमध्ये पन्नास टक्के सवलतीत आणि विविध शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात केल्या जातात. मोफत उपचाराचा तीन हजारांपेक्षा जास्त रुग्णांनी फायदा घेतलेला आहे. मागील पाच महिन्यात सवलतीच्या ड्युटी इकोचा लाभ दीड हजार रुग्णांनी घेतलेला आहे. दोनशे टीएमटी झाले आहेत. लिव्हरच्या मोफत ओपीडीचा शेकडो रुग्णांनी फायदा घेतलेला आहे. न्यूरो इंटरव्हेन्शनलमध्ये फेलोशिप मुंबईत के एम हॉस्पिटल येथून प्राप्त केली आहे. सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमासाठी पोटविकार आणि लिव्हर तज्ज्ञ डॉक्टर वैभव अजमेरे, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर अमित भराडिया, कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर तुषार मुळे, अतिदक्षता तथा मधुमेह तज्ज्ञ डॉक्टर प्रियन जुनागडे, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर विलास व्यवहारे, लॅप्रोस्कोपिक आणि जनरल सर्जन डॉक्टर श्रुती जेजूरकर, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सुलभा पवार, भूलतज्ज्ञ doctor Bhushan Lokhare, radiologist doctor Rucha Pitale, doctor Komal Ajmere आदींसह विविध व्हिजिटिंग तज्ज्ञ डॉक्टरांनी सहकार्य केले.
नमस्कार, मी डॉक्टर वैभव अजमेरे, लिव्हर व पोटविकार तज्ज्ञ व चेअरमॅन सुरभी हॉस्पिटल. इथं आपल्या सगळ्यांना हे कळवण्यात येतं की सुरभी सोशल कनेक्ट या उपक्रमाद्वारे आम्ही मागच्या सहा महिन्यात बरेचसे उपक्रम राबवलेले आहेत. याच्यात आम्ही कार्डियाक म्हणा, ज्याच्यात आम्ही फ्री कन्सल्टेशन, अल्पदरात इको व स्ट्रेस टेस्ट, मोफत angiography, angioplasty, open heart surgery जे महात्मा ज्योतिबा फुले या योजनेअंतर्गत रन करत आहोत. त्याचप्रमाणे दर शुक्रवारी आम्ही लिव्हर ओ पी डी ही फ्री ठेवलेली आहे, ज्याच्यात लिव्हर रुग्णांना आपण free O P D consultation व जे टेस्ट लागतात ते अल्पदरात आपण त्यासाठी करत आहोत. त्याचप्रमाणे ऑर्थो डिपार्टमेंटमध्ये आम्ही fifty five years and above अशा रुग्णांसाठी आम्ही फ्री ओ पी डी ठेवलेली आहे व जे ऑर्थोस्कोपी आणि जे सर्जरीज आहेत ते देखील अल्पदरात करत आहोत. त्याचप्रमाणे डायग्नोपेन या संस्थेबरोबर कोलॅबरेट करून आम्ही सी टी स्कॅन व एम आर आय एकदम अल्पदरात करत आहोत. सी टी स्कॅन फक्त नऊशे रुपये व एम आर आय आम्ही फक्त एकोणावीसशे रुपयेमध्ये करत आहोत. त्याचप्रमाणे जे सी टी स्कॅन आणि एम आर आयसाठी जे रुग्ण येतात त्या रुग्णांना ओ पी डी कन्सल्टेशन आपण फ्री देत आहोत. म्हणजे त्यांचा जे रिपोर्ट आले त्याचं त्यांना समाधान व्हायला पाहिजे की रिपोर्टमध्ये काय आहे आणि आता कोणत्या नेक्स्ट डायरेक्शनमध्ये आपण गेलो पाहिजे. आणि हे रिपोर्ट देखील लगेच सेम डे आपण चार तासाच्या आत पेशंटला देणार आहोत. धन्यवाद.
आव्हान करा ना.
हां, आणि मी आपण प्रेस जे आपले मित्र आहेत त्यांच्याद्वारे मी सर्व जनतेला आव्हान करतो की त्यांनी या उपक्रमाचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा व या स्कीमला सक्सेसफुल करण्यासाठी आम्हाला मदत करावी. धन्यवाद.
मी डॉक्टर भगवान मोतीराम आगे. मी इंटरव्हेन्शनल न्यूरोसर्जन आहे, minimal invasive spine surgeon, stroke paralysis specialist आहे. अ, सुरभी हॉस्पिटल येथे मी पूर्णवेळ अवेलेबल आहे. अ, सुरभी हॉस्पिटल येथे आपण मेंदूच्या आणि पाठीच्या मणक्याच्या सर्जरी चालू केलेल्या आहेत. यामध्ये अ, मेंदूच्या किंवा पाठीच्या मणक्याच्या सिम्पल टू कॉम्प्लेक्स सर्जरीज येथे अ, केल्या जातात. जसे की डोकेदुखी असेल, डोक्याला मार लागलेला असेल किंवा पाठीच्या मणक्याला मार लागलेला असेल, मेंदूमध्ये रक्तस्राव असेल किंवा मेंदूच्या गाठी असतील, पाठीच्या मणक्याच्या गाठी असतील किंवा पाठीचे मणके अ, सरकलेले असतील त्याच्या सर्जरीज असतील किंवा पाठीच्या मणक्यातील गाद्या सरकलेल्या असतील, या अ, पाठीच्या मणक्याच्या मिनिमली इन्व्हॅजिव्ह पद्धतीने येथे सर्जरीज अवेलेबल आहेत. त्याचप्रकारे स्ट्रोकसाठी, पॅरालिसिससाठी येथे अ, सुरभी हॉस्पिटल येथे अद्ययावत ट्रीटमेंट आहे, ज्यामध्ये पेशंटची रक्तवाहिनी अ, रक्ताची गुठळी होऊन बंद पडल्यानंतर पॅरालिसिस येतो. तर ही रक्ताची गुठळी लवकरात लवकर डिझॉल्व करणे किंवा बाहेर काढणे खूप महत्त्वाचे असते, अ, त्या त्या जेणेकरून की मेंदूला रक्तपुरवठा सुरळीत होईल. तर यामध्ये आपण मिनिमली इन्व्हॅजिव्ह पद्धतीने कॅथलॅबमध्ये पेशंटच्या हाताच्या किंवा पायाच्या छोट्या नसमध्ये जाऊन आपण ही मेकॅनिकली रक्ताची गुठळी बाहेर काढू शकतो आणि अ, याचा विंडो पिरियड चोवीस तासापर्यंत अ, आपण ही प्रोसिजर करू शकतो, जेणेकरून पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होईल. पेशंटचा पॅरालिसिस रिव्हर्स होण्यासाठी आपण एम आर आयच्या मदतीने डिसाईड करतो की पेशंटचा मेंदू हा आपण किती अ, वाचू शकतो अ, रक्ताची गुठळी बाहेर काढल्याच्या नंतर आणि पेशंट त्वरित सर्जरीच्या नंतर अ, याला रिस्पॉन्ड देतो आणि हात किंवा पाय किंवा बोलणं जे बंद पडलेलं असेल ते अ, पूर्ववत येण्यास मदत होते. तर पेशंटला अ, लवकरात लवकर निदान होण्यासाठी आणि लवकरात लवकर ट्रीटमेंट भेटण्यासाठी आपण अ, सुरभी हॉस्पिटल थ्रू एक एमर्जन्सी स्ट्रोक नंबर अ, देत आहोत. यामध्ये पेशंटचं लवकरात लवकर निदान होईल. हा number nine six three seven three seven two four two four twenty seven by four available आहे, twenty four by seven available आहे. अ, अजून एकदा सांगतो, हा नंबर नऊ सहा तीन सात तीन सात दोन चार दोन चार हा नंबर आहे. या नंबरवरती कॉन्टॅक्ट केल्यानंतर पेशंटचं निदान आणि ट्रीटमेंट होण्यासाठी अ, मदत होईल. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.